छत्रपती चौकात दोन मोटरसायकलमध्ये भीषण अपघात, दोन युवक गंभीर जखमी. latur दिनांक वीस मार्च. शहरातील छत्रपती चौक येथे दोन मोटरसायकलमध्ये भीषण अपघात होऊन दोन युवक गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक वीस मार्च रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अपघातातील युवकावर खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याची माहिती स्वामी विवेकानंद पोलिसांनी दिली आहे. अपघातस्थळी क्षणाचाही विलंब न करता स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे रात्रपाळी गस्तवर असलेले पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब चव्हाण व पोलीस अंमलदार रवी कांबळे यांनी तात्काळ अपघातग्रस्त युवकांना खासगी रुग्णालयात हलवल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. अपघातात जखमी झालेल्या युवकाचे नाव रितेश माणिक कांबळे वय चोवीस वर्ष व चैतन्य किशोर गोमारे वय वीस वर्ष राहणार लोदगा असे आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच latur नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.